आता एन्जॉय होणार आहे यांचा खूप, ह्यांचीच मजा आहे. हो ब- ते बघा उतरतायत. चला हे बघा तिकडे आहे दुसऱ्या बोट मध्ये गेलेले हसबंड आणि मुलगी. हे बघा इथलं इथलं मजा आले का बघू. दीदी! काय हाय करते बघ मला. हाय! पोहोचलो आपण. आई आले बघू, बाबा आले बघा. आम्ही दुसऱ्या बोटीत होते. आई दुसऱ्या बोटीत होते आम्ही. हाय आई, डॉल्फिन दिसला तुम्हाला? हा, आम्ही वेगळे बोटीत होतो ना, हे वेगळे होते, आम्ही वेगळे होते.
आम्ही आता आधी पोहोचलो इकडे.
पोहोचले. आता आम्ही फिरणार नुसतं का आई?
आणि आता
आम्ही फिरणार आहेत आणि हे लोक सगळे पोहणार आहेत.
मस्त आहे ना?
हो, कसं वाटलं बोटीत?
अरे छान वाटलं मला, अति सुंदर. आता आम्ही जाणार आहे बाहेर बोटीने फिरायला, आहे ना?
हा तुम्ही दुसऱ्या बाजूला. तुम्ही तुम्हाला कसं वाटलं बोटीत तुमच्या?
आम्हाला एकदम एकदम मजेशीर एकदम तारकर्ली बीचवर पोहोचलेला.
हा
आता रायडिंग करून आम्ही होडीमध्ये जाऊन तेव्हा जे अनुभव आहे आनंदाचा महोत्सव काय घेण्यासारखा असेल ते आम्ही घेऊ शकतो मस्त.
हा हा
पण सुंदर वातावरण बघितलं तर एकदम आनंद महोत्सव.
ते तर आहे.
Thank you.
काय करायचं आहे? काय आम्ही आलो इकडे, आम्ही मजा करताय, एन्जॉय करताय.
म्हणजे मजा करणार आहे तुम्ही आता? तुम्ही पोहणार आहेत? पोहणार आहेत नाही ना? बाबा पण नाही पोहणार आहेत. पाण्याचा कंटाळा येतो खरं तर, मला पण कंटाळा येतो. आता मग किती पाण्यात पोहायला गेली तिला बघूया जरा, थांबा. हिची बनाना राईड बघा, धृतीची आमच्या बनाना राईड आहे. तिला पाण्यात खूप मजा येते. आता बघा उतरणार पण नाही पाण्यातून, पाण्यातच नाही येते आता. बघ कशी पाण्यात बघ धृती. हा बघ किती आवाज करते. हो तुम्ही राईड वगैरे करणार आहेत? बघू माझे मिस्टर काय बोलतात त्यांच्या राईड. त्यांना काहीतरी दिसलेले
हे बघ, हे बघ, इकडे पाकड
पाकट पाकड आ, पाकट आहे. तिला मजा
ते बाई लोखंड त्याला काय
बाबा ते इथे बसलेत मजा करायला. पप्पा बघा बनाना राईड वर बसलेत बघा, बनाना राईड वर. हो धृतीने सतावलं का तुम्हाला? बोटीत शांत बसलेली, बोटीत शांत होते, सर्व बघत बसलेली. आणि ते लाटा आला तेव्हा नाही तुमचं नाही.
तिला सांगितलं का? मी
बघा, तुम्ही त्याच्यावर बसा बाबा. केवढी मजा बघा पाण्यात.
Bye bye.
हो नाही, थांब थांब थांब, सोन्याची गोष्ट आहे ना. दीदी बाय. लावणे घेतलेत, आज नाश्ता होतोय. बाबा माझ्यासोबत बसलेत नाश्ता करायला. हे लोक पण नाश्ता करायला आले. बघा केवढी मजा आली बघा, पोहायला चालली बघा, पोहायला चालली परत बघा, चालली परत पोहायला. बघा एकटीच चालली आहे हिला आता कोण हाय. बघा एकटीच चालले बघा, एकटीच चालले, स्वतःच चालले. पाण्यातून काय बाहेर उतरत नाही आणि बाहेर काढलं तर बघा परत चालले पाण्यात. बघा मला बघते दुसरी मागे बघ. रीती रीती आ ये शीला ती बघ एकटीच पोहायला. आत्याला बघून बघ कशी करते. बघा तिला एवढी मजा येते ना. ओ राईड करतायत, बोटीची राईड. आणि तिला पण बसवलंय, तिला मजा, खूप मजा येते तिला पण. तिला पण राईड करायला. आणि परी बसले आणि हे मामा बसले, तिघ जण राईड करतात दोघं आता. हा जातो करा म्हणजे तिला पकडायला होईल. प्रीती बाय, प्रीती प्रीती या साईडला घ्या. बघा हे बघा मामीशी बसलेत आणि हे बसलेत. हो या साईडला या ना. चला हे चालले त्यांची पुढे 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 चालले. राईट केलं, हे लोक लेफ्टला गेलेत, हे लोक राईटला गेलेत. तिला बसायचं पाण्यात, ती बघा तिला बोटीत नाही बसायचं, तिला पाण्यातच खेळायचंय. ती पप्पा कडून येते ना अशी. आली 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 आली. इथे बघा हे लोक पण आले. धृती आली बघा, धृती आली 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 आली. ये तिथे टाका तिला,
पायाला लागेल
मी हाय बघते. धृतीचं खेळ कसं बघा. अंतर आत्या बसले तिच्या जोडीला आणि धृती कसं खेळतात बघा. किती मजा आली तिला, खूप मजा केली तिने, सगळ्यात जास्त मजा केली. हे दोघं बघा, त्यांना बोटीत बसायचं पण बोटच नाही येते, सर्व बोट फिरायला गेले. तिला इतकी मजा येते ना बघा कशी, किती कधी वाजता ती पाण्यात खेळते. जवळजवळ ती आठ वाजल्यापासून ते आता साडेबारा वाजले पाण्यातच आहे. माझ्याजवळ काही येत नाही, आता माझ्या पायाजवळ पाणी आलंय, तिला मी इकडे बसवलं. आत्ता कुठे माझ्याजवळ आली ती. बेबी खूप मजा येते तिला पाण्यात. सगळी मैफिल आम्ही बसलो इकडेच कधीपासून.
तिने भरपूर मजा केली आहे इकडे. पैसा आणि पैसा खूपच.
तू वसूल केलाय तिनेच पैसा. काय
काही नाही.
तिनेच पैसा वसूल केलाय खूप. रडते, तिला पाण्यात जायचं आहे, तिला घरी यायचं नाही आहे पाण्यात. तेव्हा कशी रडते बघा. डॅडी रडते बघा. सगळी चाललो आम्ही घरी आलो आता. ये ती झुला झुलते पाण्यात, येत नव्हती, आता झुला झुलवायला लावले. धृती, मजा आली तुम्हाला? किती मजा केली? राईड्स केल्या? धृती, धृती, पाण्यात जायचंय? जाते पाण्यात?
तुला बोलता येतं, हा बोललं असतं.
चला आता इथून आम्ही घरी चाललो. अर्धी माणसं येत आहेत दुसऱ्या बोटीमध्ये आणि इथं आम्ही चाललोय घरी. तारकर्ली बीचवरून आता चाललोय व्ह्यूवर. दोन मुलं इथं मॅच खेळतात, किती सुंदर आहे त्यांना खेळण्यास खेळण्यासाठी. धृती बघा रडते, तिला घरी नाही जायचंय, रडते. तारकर्ली बीच सोडलाय आता, आम्ही चाललो घरी. चला, ह्यांना काय दिसलं वाटतं, माकड वानर दिसले, वांदर वांदर. चाललो चला. निघाले आता राजकोट गुफा बघायला. बघू राजकोट किल्ल्याला चाललो.
राजकोट.
राजकोट किल्ला हो.
कुठे आपले पोरे पन्नास?
काय आता होय.
बघ कशी राजकोट गुफा. सांगा काय, कुठे चाललो आपण?
हा, कुठे चाललं म्हणजे राजकोट किल्ला बघायला आम्ही चाललो.
कुठे चाललो? राजकोट किल्ला वगैरे.
हा गुफा, राजकोट गुफा.
हा, आणि आयला <laughs> अजून काय बघायला चाललो आपण?
आयल्या होतो पा राजकोट गुफा.
आणि दुसरं एखादं कोणतं ठिकाण ना?
ते हा, मग ते तिथून झाल्यावर नंतर दुसऱ्या कधी जाऊन येऊ.
हा चालेल, मग आपण ते बघूया. चला आता मी चाललो. कुठे चाललो आपण सांगा. ब्रह्मांड नायक हा तिकडे वा, सुंदर आहे. एकच नंबर आहे. बाबा, इथे काय आहे? कोणत्या समाधी सांगा, सांगा ना. हम्म? हम्म. हम्म. ताईचं बस मस्त वाटतंय ना? हात लावून पडलं. तेच ना, यादवांची मुलगा असतो. काय जो इथं आहे इथून दर्शन. हे बघा, हे यांची समाधी आहे इथे. हा, श्री स्वामी समर्थ महाराज.
काय स्टाईल बघ कशी स्टाईल.
ती मुंडी करी वाकडी.
मम्मा मम्मा बाबा
अम्मा चल इथे.
देते बघ काय.
अंबा बंबा.
ए थांब पडेल.
नाही येणार ते, थांब. चल चल. डॉगी आला, डॉगी आला. भू. जेवायला काय झालंय? दाबोली चालू आहे. इथे पीठ मलते आणि चिकन केलंय बघ. हे बघा मस्त केलंय, जसं होणार आहे. मस्त वास येतो. चला जेवायला मजा येईल. आता अंडी पण बॉईल करायचे.
गणपतीला जायचंय उद्या.
गणपतीला जायचंय.
हा
तुमची इच्छा तिकडे आहे, तिकडे जायचं आपल्याला. नक्की डन.
होल्ड करणार सांगा.
सांगा, सिल्वर कटन लाईक करा, सबस्क्राईब करा. काय
तुम्ही सांगा ना कुठे जायचं उद्या? आम्ही उद्याच ठरवतोय.
उद्या काय, उद्या कुणकेश्वरला जायचं आहे, नंतर गणपतीपुळे तिथे होल्ड करणार.
हा, गणपतीपुळेला होल्ड. ओके, आपण आम्ही तिथे स्टे करणार. अजून?
करणार?
सकाळी सकाळी जेवण बनवून घ्यायचं आहे. साडेसहाला गाडी सुटणार आहे.
हा, घरी जायला
घरी जायला नाही, गणपतीपुळेला जायला.
गणपतीपुळेला
कुणकेश्वरला पहिला जायचं, तिथून मग
कितीला सोडायचे? साडेसातला बस, साडेसहाला सोडायचे आहे.
साडेसहा जेवण बनवून तर दुपारचं जेवण भेटेल, नाही तर ज्याने त्यांनी खा आठवड्या जाऊन.
जेवण बनवू. हा हा
आणि जेवायला वाटाण्याची भाजी
हा,
आणि भात, सफेद भात, सफेद भात
आणि भात, सफेद भात.
सफेद भात ठीक आहे.
आणि तिथून गणपतीपुळेला स्टे करायचं, तिथून मग आपण एक दोन पॉईंट असतील तिथे बघायचं.
हा,
आणि घरचा प्रवास,
नंतर सोमवारी
घरी घरचा रस्ता.
घरचा प्रवास.
तुम्ही काय सांगणार आहेत? राम राम.
आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, विसरू नका.
काय तुम्ही केलंय?
आम्हाला सांगितलंच नाही माहिती.
तर आम्ही यांना लिंक पाठवायला सांगतो.
मग लिंक काय,
तुम्ही केलं की नाही मला?
माझ्याकडे
हा,
लिंक नाही ना कोणाची.
बऱ्याच नाव नाव तर द्याच.
हा.
थांबा, मी लिंक पाठवते. हे लोक जेवायला बसले, जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. चिक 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 चिक. आया, याला काय बोलतात? नाही, तुम्ही पण सांगा, कोणी केलं?
डोसा, मसाला डोसा पण आहे.
असंच असतो बरोबर, पण तो वाटीने असतो आणि आम्ही हाताने करतो.
बटाट्याची भाजी टाकतो ना ह्याच्यात.
मग आता आपण त्याच्यात चिकनचा मसाला टाकू. चिकनचा मसाला तुम्ही खा. मग चिप कसं आहे चिकन? आमचं जेवण कसं आहे?
मस्त.
आगरी जेवण
छान बनवलं तुम्ही व्हिडिओ.
बरं आहे.
युट्यूबला सेंड करा पण.
हा, मी ह्यांना सांगते लिंक पाठवायला. लाईक शेअर कर आणि सबस्क्राईब पहिला कर. करशील?
पहिल्याच दिवशी यायला बोललो, चांगलं जेवण आहे.
आमचं आगरी जेवण आहे, मग त्यांनी बनवलं, त्या बनवतात.
तुझं जेवण चांगलंच असतं.
हा, त्यांनी त्या बनवतात बी, ह्या पण मस्त बनवतात.
हा अंडा
<laughs> अंडा, अंडा कसा आहे?
अंडा वाईट त्याच्यात मध्ये
वाईट आहे, वाईट असते.
हॅलो,
तुम्ही पण काय बोला की नाही?
मालवणला बोल.
हा, बस.
अं, परवा
मग उद्या उद्या आम्हाला नेणार की नाही व्यवस्थित फिर फिरायला?
कुठली? आ
प्रीती बाबू, जेवली तू?
कुठली?